अखिल भारतीय सफाई मजदूर स्वतंत्र कामगार संघटनेच्या वतीने नगरपरिषद मूल येथील दिवंगत सेवानिवृत्त ऐच्छिक सेवानिवृत्त झालेल्या सफाई कामगारांच्या वारसदारांना तीस दिवसांच्या आत सेवेत सामावून घेण्याचे शासन दिशानिर्देशक आहे. औरंगाबाद न्याय खंडपीठ यांनी चोवीस फरवरी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णय मान्यता दिली असूनही नगर परिषद मूल येथील मुख्याधिकारी चार महिन्यांपासून सफाई कामगारांचे वारसदारांना पात्र असून ही नियुक्ती देण्यास टाळाटाळ करीत आहे. न्याय न मिळाल्यास नगर परिषद समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा आयोजित पत्रकार परिषदेत दिला आहे. ज्या सफाई कामगारांची पंचवीस वर्ष सेवा पूर्ण केलेल्या सफाई कामगारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत दोन हजार आठ शासन निर्णयानुसार नगर परिषदेच्या मालकीच्या जागेवर घरे बांधून देण्याचे निर्णयाची मूल नगर परिषदेमध्ये अंमलबजावणी करण्यात आली नाही. मूल नगर परिषदेचे होणारे सफाईचे कंत्राटमध्ये मूल येथील रहिवासी मेहतर भंगी युवक युवती बेरोजगारांना प्राधान्य राहील, अशी माहिती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव छगन महातो यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव छगनजी महातो. नगर परिषद मूलमध्ये सफाई कर्मचारीचे जे वारसदार आहेत त्यांना लाट पागे समिती अंतर्गत तीस दिवसाच्या आतमध्ये शासकीय नोकरीवर घेणे हे शासनाचे गाईडलाईन्स आहे आणि इथे जे तीन प्रकरण प्र- प्रलंबित आहे त्याबद्दल संघटना फॉलोअप घेत आहे, परंतु आत्तापर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. त्यांना तातडीने न्याय मिळावे अशी आमची मागणी आहे. नाही ना आमची मागणी न्याय नाही म- पूर्ण झाली तर आम्ही वारसदार सोबत मुख्याधिकारीच्या समोर, नगर परिषदच्या समोर आम्ही आमरण उपोषणवर बसणार आहोत. दुसरा प्रश्न आमचा असा आहे की सफाई कर्मचारी यांना बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य योजनेअंतर्गत घर बांधून देण्याचे शासनाची गाईडलाईन्स असल्यामुळे आतापर्यंत नगर परिषदकडून कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. याबद्दल मुख्याधिकारी यांनी तातडीने कारवाई करावे अशी आमची मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की बाई जे नगर परिषदमध्ये कंत्राटी काम ठे ठेका सफाईच्या कंत्राटीमध्ये ठेका होतात त्यामध्ये पी बी बाबासाहेब यांची मिनिट्सनुसार जे स्थायी ह्या इथले मेहतर भंगी आणि अनुसूचित जातीचे जे लोक आहे त्यांना प्रधान मिळाला पाहिजे.